लाडकी बहीण योजना आज आहे 9 ऑगस्ट. 9 ऑगस्ट म्हणजे अत्यंत पवित्र दिवस आणि आजच्या या दिवशी आहे रक्षाबंधन हा सण. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीलाच जे आहे हॅपी रक्षाबंधन. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जरी रक्षाबंधन असलं तर अजून पण काही लाडक्या बहिणींना लाभ मिळाला नाही आणि त्यांना काही प्रश्नांची अनुत्तरित म्हणजे त्यांच्या प्रश्नांची उत्तरे जी आहेत ते अनुत्तरित आहेत. तुम्हाला आज मी काही अशी माहिती सांगणार आहे जी माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण की हा व्हिडिओ प्रचंड लाडक्या बहिणींना ज्यांना ज्यांना आतापर्यंत लाभ आला नाही त्यांना कळतच नाही की एक्झॅक्टली कशामुळे लाभ येत नाही आहे. त्यामुळे यांचा म्हणजे नेमका कुणाचा लाभ बंद होणार, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे जी कुणाच्याही हाताला सध्या आलेली नाही, ती आपल्याकडे माहिती आलेली आहे आणि तीच तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमचा लाभ सुरू राहणार का का नाही ते कसे समजणार या संदर्भात तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अपडेट देणार आहे. रक्षाबंधनानिमित्त बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे जे काही प्रश्न आहेत तर ते तुम्हाला आता क्लिअर होणार आहे आणि आता आपण अगदी एक एक मुद्दा क्लिअर करणार आहोत की कुणाला इथून पुढे लाभ मिळणार आहे, कुणाचा हप्ता जर बंद झाला असेल तर यापेक्षा चांगला व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण यूट्यूबवर कुठेही पहा मिळणार नाही, ही बाब मी तुम्हाला सांगायलो आहे. पहिला मुद्दा बघा, इथे काय लिहिलं स्पष्टपणे तुम्ही वाचू शकता माझ्यासोबत. बघा इथे लिहिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरता मार्गदर्शक सूचना. मार्गदर्शक सूचना त्या आपल्या हाती आलेल्या आहेत आणि त्याच मी तुम्हाला सांगायलो आहे. कुणाकडेच जे आहे या सूचना ज्या आहे तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त आपल्या चॅनलवरच मिळतील. बघा, माननीय जे आहे सचिव महोदय, महिला व बालविकास अधिकारी, महिला व बालविकास मंत्रालय ऑनलाईन बैठकीत सूचनेनुसार त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत आणि छाननी कशा पद्धतीने करायची आहे, जे पडताळणीसाठी अर्ज थांबवलेत ना तात्पुरते अर्ज ज्यांचे ज्यांचे, तर त्याच्यामध्ये जर तुमचा लाभ थांबला असेल आणि तुम्हाला कळतच नसेल आमच्या घरामध्ये पण दोनच लाडक्या बहिणी आहेत तरी पण लाभ थांबला आहे, नेमकं होतंय काय आणि चाललंय काय याबद्दल तुम्हाला क्लॅरिटी येईल. आणि काही मुद्दे मला याच्यातले आवडलेले पण नाही, मी ते पण तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे. आता त्याच्यामध्ये पहिली त्यांनी काय गोष्ट सांगितलेली बघा. आता खरं तर अशा प्रकारच्या सूचना ह्या अंगणवाडी ताईला दिल्या जाऊ शकतात ज्या तुमच्याकडे येणार नाहीत आणि त्याच मी तुम्हाला सांगतो आहे. पहिला मुद्दा बघा, नारी शक्ती दूत ॲपच्या द्वारे जर तुम्ही फॉर्म भरला असेल, काही अशा पण ज्या आहेत लाडक्या बहिणी होत्या त्यांचं 21 वर्ष पूर्ण वय झालं नव्हतं, त्यांचं 21 वर्ष पूर्ण वय झालं नव्हतं, तर त्यांना कन्फ्युजन आहे, त्यांना असं वाटतं की नाही पोर्टलवरून फॉर्म भरला होता, त्यांचं 21 वर्ष कन्सिडर केलं आणि माझं नाही केलं, मग काय नेमकं चुकतं आहे. तर आता बघा तुम्हाला काय माहिती सांगतोय, नारी शक्ती दूत ॲप सध्या बंद आहे, पण जर त्याच्या वेळेस फॉर्म भरताना जर कुणाचं 21 वर्ष वय नसेल तर तुम्हाला जर का प्रश्न पडला असेल त्यावेळेस तर माझं 21 वर्ष वय होतं, तर त्यावेळेस तुमचं वयाची तारीख धरलेली आहे त्यांनी 1/7/2024. पण जर तुम्ही तोच फॉर्म 21 वर्ष वय नसता वय आहे की नाही पूर्ण हे समजण्यासाठी तुम्हाला पोर्टलवरून जर फॉर्म भरला असेल तर 30/9/2024 ही तारीख कन्सिडर केली जाणार आहे. म्हणजे त्या दिनांकापासून त्या दिनांकाला तुमचं वय किती पाहिजे, तर 21 वर्ष पूर्ण पाहिजे. म्हणजे क्लिअर झालं. ह्या अशा प्रकारची माहिती कुठेही तुम्हाला प्राप्त होणार नाही, मी तुम्हाला परत परत सांगवलं. नंबर 3चा मुद्दा बघा, खूप महत्त्वाचा. यामध्ये बघा रेशन कार्डच्या संदर्भात तुम्ही म्हणत होता ना की रेशन कार्डला सर की जी माहिती आहे की आम्ही वेगळे रेशन कार्ड केले ते चालेल का, आता तुम्हाला त्याचं पण उत्तर मिळणार आहे. तिसरा मुद्दा बघा की 65पेक्षा जर जास्त वय असेल तर त्यांच्याबद्दल पण काय मार्गदर्शक सूचना आहे ती बघा एकदा, की 1/8/2025 परत तारीख आहे का, 1/8/2025 पेक्षा ज्या रोजी 65पेक्षा जास्त जर तुमचं वय आढळलं तर तुमचा फॉर्म अपात्र करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. तारीख सांगावलं मी तुम्हाला, ही कुठेही माहिती मिळणार नाही. कोणती तारीख, 1/8/2025ला तुमचं वय 65पेक्षा जास्त आढळलं की तुमचा फॉर्म रद्द होणार. त्यानंतर चौथ्या नंबरची अगदी मोजक शब्दामध्ये आणि एकदम कमीत कमी शब्दामध्ये महत्त्वाची माहिती सांगतोय. चौथ्या नंबरचा मुद्दा बघा, काय मार्गदर्शक सूचना आहेत, कुणाचे फॉर्म अपात्र केले जाऊ शकतात मी त्याबद्दल सांगायलोय. 21 वर्ष वय पोर्टलचं वेगळं आहे, नारी शक्तीचं वेगळं आहे. आणि त्यानंतर मी सांगितलं की 65 वर्ष वय जर का एखाद्या लाडक्या बहिणीचं जर का त्यापेक्षा अधिक होत असेल तर ते कोणत्या तारखेपासून कन्सिडर केले जाणार हेही मी तुम्हाला सांगितलं आहे. 4 नंबरचा मुद्दा बघा की एखाद्या लाडक्या बहिणीची वयाची तपासणी करता वेळेस जर त्या लाडक्या बहिणीनं आधार कार्ड दिलं आणि आधार कार्डवरच थांबायचं नाही असं सांगण्यात आलेलं आहे सूचनाद्वारे, तर त्यांना कारण काय झालं की काही काही ठिकाणी आधार कार्डला जे आहे ना त्याच्यात एडिट करून वय जे आहे ते कमी दाखवले काही काही लोकांनी. तर अशा वेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही शाळेचा दाखला पण वयाची अट तपासताना घ्या. म्हणजे 65 वर्ष जर एखाद्या लाडक्या बहिणीचं वय झालं, लाभार्थी आहे आणि त्यांना असं वाटतं आहे की नाही मी आधार कार्डमध्ये अपडेट करून काहीतरी दिलेलं आहे आणि त्यामुळे ते कळणार नाही पुढे, तर ते आता शाळेचा दाखला पण त्यासाठी मागू शकतात. या प्रकारची 4 नंबरची त्यांनी सूचना दिलेली आहे. 5 नंबरची सूचना पहा, अत्यंत महत्त्वाची सूचना, ज्यासाठी प्रचंड लाडक्या बहिणी वाट पाहत होत्या की याचं कोणीतरी एकदा क्लिअर उत्तर द्यावं आणि ते आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच ते काम केलं जातं. बघा, एका कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब पकडलं आहे त्यांनी, एक रेशन कार्ड एक कुटुंब. मग तुम्ही विचारत होता ना की कुटुंब म्हणजे काय, तर एक रेशन कार्ड एक कुटुंब स्पष्ट लिहिलं बघा, कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजेच एक कुटुंब. आणि मी जी माहिती सांगत होतो तुम्हाला की 2 लाभार्थ्यांना लाभ मिळतो, तशी सूचना दिलेली आहे बघा. 2 पेक्षा जास्त लाभार्थी असेल तर त्यामध्ये तपासणी करताना जे आहे रेशन कार्ड तपासावे. कोणते कागदपत्र तपासले जाणार, 2 पेक्षा अधिक असतील तुमच्या घरामध्ये जर लाभार्थी तर रेशन कार्ड. त्यामुळे रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का ते पहा. त्या रेशन कार्डमध्ये त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासले जाणार आहेत. अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. जर त्याच्यामध्ये 3 जर का लाडक्या बहिणी जर सापडत असतील तर त्याच्यापैकी 2लाच जे आहे लाभ मिळेल. आता त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट बघा, याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितलेली बघा, शासन निर्णयान्वये एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. म्हणजे सांगितलेलं आहे की एका कुटुंबामध्ये म्हणजे एका रेशन कार्ड एक विवाहित आणि एक अविवाहित, एक कशी पाहिजे विवाहित पाहिजे आणि दुसरी अविवाहित पाहिजे. आता तुमच्यामध्ये असं तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल की मग दोन विवाहित असेल तर चालेल का, तर यांनी सांगितलं नाही चालणार. तो पण मुद्दा मी दाखवतो. त्यामुळे सांगतोय की खूप महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्याद्वारे तुम्हाला सांगत आहे. ही माहिती तुम्हाला कुठेही आढळणार नाही आणि आपल्या चॅनलवर खात्रीलायक अपडेट दिल्या जातात, त्यामध्ये काही शंका घ्यायची गरज नाही. बघा, माननीय सचिव यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्यास तर कुटुंबातील सदस्यांचा विचार करून पात्र किंवा अपात्र ठरवावे. म्हणजे बघा, ऑनलाईन बैठकीमध्ये ठरलेलं होतं त्यांच्या की सूचनेनुसार एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित पाहिजे आणि यापेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असतील तर मात्र फॉर्म अपात्र केल्या जाऊ शकतो. पुढे बघा, केला जाऊ शकतो म्हणजे केला जाणार, पण लक्षात ठेवा ही बाब याच्यावर विचार करायला पाहिजे सरकारने की दोन लाभार्थी ठेवा, त्याच्यामध्ये पण एक विवाहित एक अविवाहित, दोन्ही ठिकाणी दोन्ही विवाहित असतील तरी पण ठेवा ना. आता त्यांच्यामध्ये ते कसं ठरवणार, प्रचंड यामुळे जे आहे तारांबळ उडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्कीच या निर्णयावर सरकारने विचार करावा. बघा, खूप महत्त्वाची लाईन आता तुमच्यासाठी वाचतो आहे, ती म्हणजे काय बघा, खूप महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळते आहे तुम्हाला. बघा, सर्व व्हिडिओ पाहायचा आहे. लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केला असल्यास जुने रेशन कार्ड प्रमाणेच महिलांची संख्या गृहीत धरावी. जुनं रेशन कार्ड जे आहे त्या रेशन कार्डवर जे नाव आहे तेच नाव तुमचं गृहीत, तेच जे आहे तेच गृहीत धरलं जाणार. असं नाही की तुम्ही नवीन रेशन कार्ड केलं आणि ते जोडायचा प्रयत्न केला जाणार, ते गृहीत धरलं जाणार नाही. जुन्या रेशन कार्डवर जे लाभार्थी आहेत, मग तुम्ही विलग नाही, म्हणजे वेगवेगळी कुटुंब जे आहेत वेगवेगळे रेशन कार्ड जोडू शकत नाही. जुनं रेशन कार्डच्या नुसार जे आहे तुमचे फॉर्म पात्र का अपात्र हे ठरवले जाणार, स्पष्ट लिहिलेलं आहे. बघा, जुने रेशन कार्डप्रमाणेच महिलांची संख्या ग्राह्य पकडावी, स्पष्ट लिहिलेलं आहे, ग्राह्य पकडावी म्हणजे नवीन चालेल का तर नाही. ही बाब आता त्याहीपेक्षा खूप महत्त्वाचा मुद्दा जो तुम्हाला आवडणार नाही आणि तो मुद्दा बघा बरं काय आहे इथं. 6 नंबरचा मुद्दा मार्गदर्शक सूचनामध्ये काय लिहिलं बघा, कुटुंबात दोन विवाहित. बघा, खूप महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला आवडला का हा मुद्दा? बघा 6 नंबरचा, कुटुंबात दोन विवाहित महिला जर या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला अपात्र करावी. किंवा हे बघा, घेत असतील कुटुंबात दोन विवाहित म्हणताय ते अविवाहित नाही, दोन विवाहित महिला जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला अपात्र करावी. ही गोष्ट 6 नंबरची मला नाही आवडली. बघा, कारण की यावर सरकारने विचार करावा. आता प्रचंड वेळेस असं होईल की दोन विवाहितमध्ये खूप मोठं जे कोण अपात्र होणार, यामुळे जे आहे त्यांच्या घरामध्ये पण वातावरण जे आहे चांगलं राहील का हे समजून घेणं गरजेचं आहे सरकारला आणि त्यावर यावर जे आहे विचार करावा. असं नाही की तुम्ही जे जे काही नियमावली बनवणार आणि त्यानुसारच गोष्टी घडणार. काही गोष्टी कुटुंबाच्या दृष्टिकोनातून पण चांगल्या आहेत की नाही हेही समजून घेणं गरजेचं आहे शासनाला. त्यामुळे याच्यामध्ये बघा काय त्यांनी उदाहरणार्थ दिलेलं आहे. दोन विवाहितमध्ये कसं सांगितलं त्यांनी बघा, त्यांनी सांगितलं आहे की एका कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जावा लाभ घेत असतील तर एक महिला ही पात्र ठरवावी व इतर अपात्र कराव्यात. कारण की या बघा ना, सासू विवाहित असती, सून विवाहित आणि दोनपेक्षा अधिक जावा विवाहित, म्हणजे हे विवाहित विवाहितचा मुद्दा सांगतोय. मग यापेक्षा कोणीतरी एक जण ठरवा, म्हणजे सासू घेणार का सून घेणार ठरवा. दोन जावा असतील दोनपैकी कोणती जावा लाभ घेणार ते ठरवा, किंवा दोन घरामध्ये सुना असतील तर दोनपैकी कोणती सून लाभ घेणार हे त्यांनी ठरवायचं आहे आणि त्यानुसार जे आहे एकीच व्यक्तीला, कारण की दोन विवाहितला मिळतच नाही, एक विवाहित आणि एक अविवाहित, अशा प्रकारे माहिती दिल्या चालली आहे, अशा प्रकारच्या सूचना दिल्या चालल्या आहेत. तर याबद्दल तुमचं काय मत आहे, याबद्दल नक्कीच शासनाने जे विचार करावा. दोन एका कुटुंबामध्ये लाभार्थ्यांना तुम्ही लाभ द्या, पण त्याच्यामध्ये अविवाहित आणि विवाहित हा मुद्दा आणू नका, त्यामुळे प्रचंड जे आहे तारंबळ उडण्याची शक्यता ही दाट आहे बघा. आणि आपण त्याबद्दल नक्कीच शासनाला विनंती करूयात आणि त्यावर शासन नक्कीच माझ्यामध्ये सकारात्मक निर्णय घेईल, यामध्ये पण काही शंका वाटत नाही. बघा, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एकच बहिणीला जे आहे लाभ मिळणार आणि एक बहीण जे अपात्र आहे. बघा परत सांगतोय, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण अपात्र आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबात दोन बहिणी जर असतील, एका कुटुंबात दोन बहिणी असू शकतात, तर त्यापैकी एकाच बहिणीला लाभ मिळेल, दोघींना मिळणार नाही, एक अपात्र होईल. या प्रकारच्या मार्गदर्शक सूचना दिल्या जात आहेत. त्यामुळे तुम्ही जर का बऱ्याचशा वेळेस मला विचारता की सर असं झालं आहे की आमच्या घरामध्ये तर दोनच सदस्य होत्या, दोन्ही बहिणी लाभ घेत होत्या, मग काय झालं, कसं काय त्यांचा लाभ बंद झाला? सर आमच्या घरामध्ये तर दोन विवाहित होत्या, तीन तर नव्हत्या, मग दोन्हीपैकी एकीचा लाभ बंद झाला आहे, काय व्हायला आहे? हे तुम्हाला उत्तर याच्यातनं आता मिळतं आहे. त्यानंतर बघा की काही स्थलांतरितच्या संदर्भात त्यांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या योग्य आहेत की स्थलांतरित व्यक्ती जर परप्रांतीय असेल तर त्यामध्ये जे आहे की त्या या योजनेला जे आहेत त्यांचे जे काही नियम अटी आहेत त्यानुसार त्यांना मिळेल. परंतु एखादी व्यक्ती जर का महाराष्ट्रामधून दुसऱ्या राज्यामध्ये जर गेली असेल, स्थलांतरित झाली असेल तर ऑब्व्हियसली त्यांचा जो लाभ आहे तो बंद केला जाऊ शकतो आणि ते आपल्याला माहीत आहे. पण जो हा मुद्दा होता 6 नंबरचा मुद्दा जो आहे तर या मुद्द्याला शासनाने परत विचार करायची गरज आहे. आणि माझ्या मते बघा, मी व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही, पण या व्हिडिओमध्ये इतकी महत्त्वाची माहिती तुम्हाला देत आहे की या माहितीच्याद्वारे प्रचंड लाडक्या बहिणीच्या मनामधला जो काही संभ्रम आहे, तो संभ्रम हा या व्हिडिओच्या माध्यमातून दूर झाला असेल. पण या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही जरी मुद्दा असेल, काही जरी प्रश्न असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. पण परत एकदा शासनाला विनंती आहे की काही बाबतीत ज्या शासनाने विचार करावा आणि नक्कीच ज्या लाडक्या बहिणींना आहे तर तो न्याय द्यावा, अशी मी या रक्षाबंधनाच्या पवित्र सणानिमित्त शासनाला विनंती करीत आहे. आणि नक्कीच त्यावर काहीतरी सकारात्मक येणाऱ्या वेळेमध्ये निर्णय जर आला तर खूपच त्याचं स्वागत करूयात आपण सर्व. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल किंवा काही प्रश्न असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.